तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताच निर्णय होणार नाही. आजूबाजूला लक्ष असू द्या, पुन्हा एकदा सांगतोय, आजूबाजूला लक्ष असू द्या. स्वयंसेवक बना, रस्त्यात उतरून एकमेकाला गाड्या काढू लागा. कोणाची बंद पडली त्याला मदत करू लागा. दोन तीन गाड्या तिथंच थांबत जा. पाठीमागून दहा घंटे लेट आलं तरी चालतंय, सगळे मुंबईकडे जाणार आहे. एकट्याला वाऱ्यावर सोडायचं नाही. एकमेकाला कोणी काही दुखापत झाली तर अँब्युलन्सला रस्ता ताबडतोब देत जा, त्याला गाडीत टाकत जा. ओळखीचा नसला तर त्याच्या सोबत तुम्ही त्याचा घरचा म्हणून जात जा. कोणाला जेवायला नसेल तर आपण शिल्लक घेतला डबा त्याला द्या. कोणाकडे पाणी नसेल तर दोघं एका बाटलीतला अर्धा अर्धा प्या, आपण मदत करा. एकमेकाशी सावध भूमिका करा. आणि सगळ्यात मोठा आपल्या समोरचा चॅलेंज आहे, आपण या ठिकाणावर बसलो, हे ठिकाण आपलं आंदोलन समजा. फक्त हे एवढंच ठिकाण. आपल्या ठिकाणापासून दहा फुटावर किंवा दहा मीटरवर जरी कुठं दगड हाणला, कुठं जाळपोळ झाली, ती उद्योग तुम्ही तुमचं सरकार बघा पाहिजे. आम्हाला नाही. आमच्या एरियात आम्ही बघतो आणि आपल्या एरियात वळवळ करायला लागलं का बँकेतच धरून खाली बसायचं, जागा हलूनच द्यायचा नाही. आणि आपला असला तरी गाडी उचलून फेकायचा पोलीस बांधवायचा. सगळी जबाबदारी आपल्याला सांभाळायची, आपली फक्त. बाकीच्यांचा आपण काय ठेका नाही घ्यायचा, ते बाकीच्या कोण ते तिकडे बघ म्हणायचं. आपल्यापासून लांब झालेला आपला त्याचा काही संबंध नाही. त्याच्यावर कारवाई करा, नाही त्याला उलट लटका, नाही तर त्याला तिकडे कुठे एखाद्या नदीत नेऊन सोडून द्या, आपलं काय देणं घेणं नाही. प्रश्न आमचा आमच्या एरिया पुरता, जिथं आमचे आंदोलक बसलेले तेवढाच. मग आमचा आंदोलक गाडीपाशी बसलेला, ते गाडीच्या पुरतात, त्याच्या पलीकडच्या गाडीच्या दुसऱ्या गाडीचा आमचा त्याचा काय संबंध नाही. इतके जागरूक राहा. कुठं काय वाटलं परत जाऊन पोलिसांना सांगा, पोलीस बांधवांना सांगा की या ठिकाणी असं व्हायला, तुम्ही बघा. आपली जबाबदारी संपली. आणि आता सगळ्यांनी शांततेत एकामागे एक गाड्या लावायच्या, शांततेत. आता म्हणजे एक घंट्यापूर्वी मी उठलो, उठायच्या आधी सरकारचं शिष्टमंडळ आलं चर्चेला. दोन एक नाही, जुनं नवं नवं गेलं मग घरी पहिल्या तारखेला, त्याचं मग जुळत नाही. आता जुनं आहे ते आलं. तुम्हाला एवढंच सांगायला आलोय फक्त इथपर्यंत. जेवायला वाढलं होतं, सगळ्यांना माहिती, मीडियाच्या बांधवाला सुद्धा माहिती, ते सुद्धा आत होतं. म्हणलं मी अगोदर माझ्या समाजाला सांगून येतो, शिष्टमंडळाला चर्चा करतो, तो गाड्याच्या तोंड मुंबईकडे करून ठेव. त्यांचं आपलं पडलं आणि पुढं आपल्याला मुंबईत गेलं तरी आरक्षण पाहिजे, इथं दिलं तरी आरक्षण पाहिजे, त्यांनी बीडला दिलं तरी पाहिजे, गेवरात दिलं तरी पाहिजे, त्यांनी संभाजीनगरला दिलं तरी पाहिजे, त्यांनी लोणावळ्यात देऊ दे, पनवेलमध्ये देऊ दे, वाशीत देऊ दे, कुठं दे, तो म्हणला पुलावर उभारून देतात तरी पाहिजे. कुठं राहायचं आम्हाला पाहिजे आरक्षण.
आता ते काय म्हणते ते मी ऐकलं नाही. मी आता त्यांच्याशी चर्चा करतो, तवर तुम्ही सगळ्या गाड्याच्या तोंड मुंबईकडे करून ठेवणे. तवर मी चर्चा करतो, भाकर बी खातो, तुम्ही भाकरी खा. मुंबई जवळ मुंबई जवळ आली, इथून मला दिसत आता ती. आता आपण गेल्या तर जमाय त्याच्यात आपले मायबाप आणखी मागून यायचे, आपल्याला पुरत नाही एकशे वीस तीस किलोमीटर इतके उभं राहायला जागा पुरत नाही आपल्याला, इतके मागून निघाले जातात. त्यांची चर्चा काय आहे, त्यांनी काय मसुदा आणलाय, त्याच्यात माझ्या मराठ्यांचा हित काय, आरक्षणाचा त्याच्यामध्ये विषय काय, आपली मागणी कोणची, त्यांनी काय आणलंय, हे सगळं बघतो, चर्चा करतो. तवर तुम्ही जेवण करा, गाड्या एका लाईनीत लावून मुंबईकडे तोंड करूनच ठेवा. आणि त्यांच्याशी काय चर्चा झाली पुन्हा एकदा तुमच्या समोर आणि मीडियाच्या बांधवासमोर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताच निर्णय होणार नाही. त्यामुळे इकडे कुणी काही अफवा सोडली, गैरसमज सोडला, त्याला माहित तो घरी जाय मागे. एवढा विश्वास एकमेकावरती ठेवायचा. मी तुम्हाला विचारल्याशिवाय आयुष्यभर काय करणार नाही. आणि मला करायचंय काय अंधारात करू, अंधारात केलं तरी आरक्षण पाहिजे, उजेडात केलं तरी आरक्षणच पाहिजे. आणि अंधारात समजा बोललो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी त्याला हा म्हणत नाही. म्हणजे मालक शेवटपर्यंत मालक समाज आणि समाज ठेवायचा आहे. आता सगळ्यांनी आपण आपल्या गाड्या शांततेत लावून ठेवा. एक दोन घंटे त्यांची चर्चा करतो, वाशी एकदम जवळ आहे, दणक्यात आपण जाऊ सगळे. दमाल हात तब्येतीला काळजीच व्हायला मला पाय काठायला लागले माझ्या गाड्या लय गारा बेकार आहे रे बाबा तुमच्या तिकडचा. बा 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 भयानक. मग टंगडच उचला ना रात्री एक गारातल्या बेकार माझ्या ताकदच नाही राहिली. खरं सांगतो, मा शरीरच मला साथ द्यायला नाही. पहिले लय नाही बरोबर, मी डोंगर पळत चढलो असतो, पण आता मला मा पायच उचलत नाही. सगळ्या बुटच पायात जाणार. तुम्ही कोणाला विचारा, इतके पाय सुजत नाही, मग ते बुटात पायच बसणार. तेवढी ताकद असेल ना, लय अवघड केलं असतं. चला सगळ्यांना जय शिवराय. गाड्या वळून ठेवा, मी चर्चा करतो, तुम्ही तवर जेवण निवांत करा, पोटभर खात जा.